दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज एक सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाठीमागच्या जून, जुलै आणि ऑगस्ट तीन महिने आम्ही तुम्हाला हे उजनी अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय आणि आज ह्या चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा आम्ही हे उजनी अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. आज सकाळच्या सहा वाजताच्या अपडेटनुसार दौंडवरून जी आवक येते ती दौंडची आवक बऱ्यापैकी कमी झाली आहे. ती आवक अकरा हजार पाचशे सत्याऐंशी क्युसेक इतकी झाली असून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय तो सुद्धा विसर्ग बऱ्यापैकी कमी करण्यात आला असून तो आज सकाळी सहा वाजता वीस हजार क्युसेक्स हा विसर्ग उजनी धरणातून भिवणीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. तसेच जे काही इतर विसर्ग सुरू आहेत ते मात्र कायम ठेवण्यात आलेत, जसं की वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स असेल किंवा बोगद्यासाठी असेल बोगद्यासाठी दोनशे क्युसेक्स, दहेगावसाठी ऐंशी क्युसेक्स, सीना काड्या सीना माड्यासाठी दोनशे दहा क्युसेक्स विसर्ग हा विसर्ग या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. त्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाला पुढं सुरुवात झाली, आणखीन दोन दिवस हा पाऊस सांगितला आहे. त्यामुळे कदाचित या पावसाचा जोर पुणे जिल्ह्यामध्ये जर वाढला तर मात्र दौंडवरून आवक कदाचित वाढू शकते आणि पुन्हा पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही विसर्ग आहे तो विसर्ग कदाचित वाढवण्याची शक्यता आहे. जर तशा अपडेट आम्हाला मिळाल्या तर त्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.